श्री स्वामी समर्थ, jai jai swami samarth. आजच्या या दिव्य आणि चमत्कारिक संदेशामध्ये सर्व स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांचा हा दिव्य आणि शक्तिशाली संदेश जे भक्त ऐकणार आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. ज्या भक्तांच्या कानावरती हा संदेश पडेल त्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख, गरिबी आणि दारिद्र्यता संपणार आहे. म्हणून आजच्या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्व भक्तांना म्हणतात, तुम्ही कितीही अडचणीत असलात तरी जर तुम्ही श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग स्वीकारलात तर तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान स्वयंपूर्णने होईल. तुमच्या मनातील सकारात्मक विचार आणि विश्वासातच तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ नेणार आहे. कारण जे मनात असतं तेच आपल्या आयुष्यामध्ये साकार होत असतं. जीवनातल्या प्रत्येक संकटाला एका नवीन सुरुवातीचा भाग समजा, कारण संकट ही तुमच्या सामर्थ्याची परीक्षा घेत असतात. स्वामींच्या चरणी प्रार्थना केल्यावर तुम्हाला मिळणाऱ्या सकारात्मक ऊर्जेमुळे तुमच्या जीवनातील प्रसंग सहजपणे सुटतात. तुम्ही कितीही अडचणीत असलात तरी जर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहिले तर देव तुम्हाला नक्कीच तुमच्या कष्टाचं फळ देतो. स्वामी समर्थांचं नाव घेतल्यावर मनातील भीती, दुःख आणि निराशा दूर होऊन मन आनंदाने आणि शांततेने भरून जातं. स्वामी म्हणतात, संकट ही फक्त एक अध्याय आहे ज्यातून शिकून तुम्हाला पुढे जावं लागतं. ती कधीही तुमचं संपूर्ण जीवन ठरवत नाहीत. तुमच्या मनात येणारी प्रत्येक गोष्ट ही तुमच्या जीवनामध्ये साकार होईल. फक्त स्वामी समर्थांचे आशीर्वाद नेहमी तुमच्या जवळ असायला हवेत. तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण ही एक संधी आहे जी तुम्हाला तुमच्या सामर्थ्याचं आणि सहनशीलतेचं दर्शन घडवते. जो स्वतःवर आणि आपल्या मार्गावर परमेश्वरावर विश्वास ठेवतो त्याचं यश त्याला कोणत्याही परिस्थितीत रोखता येत नाही. स्वामींचं नाव घेतलं तर तुमचं आयुष्य नक्कीच नवी उंची गाठेल. फक्त तुम्हाला तुम्हाला स्वामींवर अखंड श्रद्धा ठेवायची आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या मेहनतीत प्रामाणिकपणा असेल तर तुमचं आयुष्य कधीही अपयशी होणार नाही. तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा, कारण सातत्य ही श्रद्धा हीच यशाकडे जाण्याची खरी वाट आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी समर्थ महाराज तुमचं मार्गदर्शन करतील. फक्त तुम्ही स्वामींवर अखंड विश्वास ठेवा. जीवनात एखादी गोष्ट वेळ घेते याचा अर्थ ती तुमच्या योग्य वेळी मिळणार आहे. घाई करू नका. तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवा, कारण नकारात्मकता ही तुमच्या यशाच्या मार्गातील सर्वात मोठी अडचण आहे.
स्वामी समर्थांचं नाव घेतल्याने तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी सुलभ होतात आणि संकटांना सामोरं जाण्याचं बळ तुम्हाला प्राप्त होतं. प्रत्येक वाईट प्रसंगानंतर एक चांगली संधी उभी राहते, फक्त त्या संधीचं स्वागत करण्याची तयारी ठेवा. जो स्वतःवर आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवतो त्याचं भविष्य नेहमी उज्ज्वल असतं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जीवनात जे काही घडतं ते तुमचं भलं होण्यासाठीच घडतं, फक्त ते तुम्हाला वेळेनुसार कळतं. तुमचं मन शांत आणि स्थिर असेल तर तुम्ही कोणतीही अडचण परिस्थितीला सहज हाताळू शकता. स्वामींच्या चरणी प्रार्थना करून तुम्ही तुमचं जीवन नवीन सकारात्मकतेने भरून काढू शकता. जीवनात कधीही नकारात्मकता स्वीकारू नका, कारण नकारात्मक विचार हे तुमचं यश दूर ठेवतात. तुम्ही जे काही चांगलं करत आहात ते एका दिवसात तुमच्या जीवनात मोठे परिणाम घडवेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं भविष्य फक्त तुमच्या सकारात्मक विचारांवर आणि कृतींवर अवलंबून आहे. जर तुम्ही स्वामींचं नाव घेतलं तर तुमच्या आयुष्यात येणारे अडथळे क्षणात नष्ट होतील. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, कर्म करत राहा, देव तुमचं जीवन यशस्वी करण्यासाठी नेहमी तयार आहेत. तुमच्या प्रत्येक कृतीत प्रामाणिकपणा असेल तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीत यशस्वी होऊ शकता. स्वामी समर्थ महाराज तुमचं आयुष्य आनंदाने आणि यशाने भरून टाकतील, फक्त तुम्ही श्रद्धेने त्यांना स्मरण करा. जीवनात तुम्हाला जे मिळतं ते फक्त तुमच्या विचारांच्या आणि कृतीच्या परिणामांमुळेच मिळत असतं. तुमच्या मनातील नकारात्मकतेला दूर करण्यासाठी तुम्ही नेहमी स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण केलं पाहिजे. स्मरण केल्याने आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी जळून जातात. तुमचं जीवन तुमच्या कष्टांनी आणि प्रार्थनेने सुंदर होईल, फक्त थोडासा संयम ठेवा. तुम्ही कितीही थकलात तरी एक पाऊल पुढे टाका, कारण तुमचं ध्येय फक्त थोड्याच अंतरावरती आहे. तुम्ही फार घाई करू नका, कारण घाई केल्याने तुमचा निर्णय चुकू शकतो. त्यामुळे हळूहळू चला, एक एक पाऊल पुढे टाका, ध्येय जवळच आहे. स्वामी समर्थांचं नाव घेतल्यावर तुम्हाला मिळणाऱ्या प्रेरणेमुळे तुमचं जीवन यशस्वी होईल. तुमचं मन आणि आत्मा स्वच्छ असेल तर कोणताही अडथळा तुमचं नुकसान करू शकत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, तुमचं ध्येय लहान असेल किंवा मोठं, त्यासाठी तुमचं श्रम महत्त्वाचं आहे. प्रत्येक संकट तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्यासाठीच येत असतं. त्यातून पुढे जा. तुमच्या कष्टांना फळ तुम्हाला योग्य वेळी मिळेल, फक्त त्यावर विश्वास ठेवायला शिका. तुमच्या मनातील चांगले विचार तुमचं यश निश्चित करतात, त्यामुळे नेहमी सकारात्मक राहा आणि चांगले विचार करा. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना केल्यावर तुम्हाला तुमच्या जीवनात दिव्य अनुभव नक्कीच येईल. जीवनात येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला स्वीकारा, कारण तोच तुमचं भविष्य घडवत असतो. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं जीवन सुंदर होण्यासाठी तुमचं मन आणि आत्मा स्वच्छ असणं गरजेचं आहे. तुमचं यश फक्त तुमच्या कष्टांवर आणि श्रद्धेवर अवलंबून असतं, त्यामुळे नेहमी चांगल्या मार्गावर राहा. स्वामी समर्थांचं नाव घेतल्यावर तुमचं जीवन आनंदाने आणि सकारात्मकतेने भरून जातं.
जीवनात आलेली प्रत्येक कठीण परिस्थिती तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठीच येते. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी संयम आणि सातत्य ठेवा. तुमच्या मनातील श्रद्धाच तुमच्या स्वप्नांच्या जवळ नेईल. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून जाईल. तुमच्या प्रार्थनेत प्रामाणिकपणा असेल तर नक्कीच तुमची प्रार्थना फळाला येईल. तुमची प्रार्थना परमेश्वरापर्यंत पोहोचेल. जीवनात घडणाऱ्या चांगल्या आणि वाईट गोष्टी तुमचं यश घडवण्यासाठीच असतात. स्वामी समर्थांचं स्मरण केल्यावर तुमचं जीवन नवी सकारात्मक ऊर्जा प्राप्त करेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या मनात श्रद्धा असेल तर तुम्हाला कोणताही अडथळा रोखू शकत नाही आणि संकटही संधींमध्ये रूपांतरित होतील. तुमच्या प्रत्येक विचारात सकारात्मकता आणि विश्वास असेल तर आयुष्यात यश तुमचं स्वागत केल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, तुमचं जीवन बदलण्यासाठी फक्त एक योग्य क्षण पुरेसा असतो. तो क्षण साधण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. जीवनात जिंकण्यासाठी सर्वात पहिला नियम म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं आणि दुसरा नियम म्हणजे सतत प्रयत्न करणं. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो आणि सतत प्रयत्न करतो तेव्हा यश आपल्या जवळ आल्याशिवाय राहत नाही. स्वामींच्या चरणी प्रार्थना करा, कारण त्यांची कृपा तुमचं जीवन आश्चर्यकारक उंचीवर नेऊन ठेवेल. तुमचं भविष्य तुमच्या विचारांवर आणि कृतींवर अवलंबून असतं, म्हणून नेहमी चांगला विचार करा आणि चांगलं कर्म करा. चांगलं कर्म केल्याने तुमचं भविष्य हे उज्ज्वल होईल. तुमचं भविष्य तुमच्या विचारांवर आणि तुमच्या कर्मावर अवलंबून असतं, म्हणून नेहमी चांगला विचार करा आणि चांगले कर्म करा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या जीवनातील प्रत्येक संकट म्हणजे तुमच्यासाठी नवीन सुरुवात असते. त्या सुरुवातीचं मनापासून स्वागत करायला शिका. तुमचं यश तुमचं ध्येय कितीही मोठं आहे यावर नाही, तर त्यासाठी तुम्ही किती कष्ट करता यावर अवलंबून असतं. स्वामी समर्थांचं नाव घेतल्यावर जीवनातील सर्व चिंता दूर होऊन तुमचं मन शांत आणि समाधानी होईल. तुमच्या प्रत्येक विचारांमध्ये आणि कृतीमध्ये प्रामाणिकपणा असेल तर देव तुम्हाला नक्कीच यशस्वी करेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, ही कथा, हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं मार्गदर्शन आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय तुम्ही कुठेही जाऊ नका. तुमचं जीवन तुमच्या श्रद्धेने आणि कर्माने घडतं, त्यावर नेहमी विश्वास ठेवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी बाहेरची परिस्थिती नाही, तर तुमचा अंतर्गत दृष्टिकोन जबाबदार असतो. जर तुम्ही संकटांना सामोरं जाण्याची ताकद ठेवली तर आयुष्य तुम्हाला नेहमी पुढे जाण्याचं बळ देईल. तुमच्या प्रार्थनेत आणि कृतीमध्ये सातत्य असेल तर कोणताही अडथळा तुमचं यश थांबवू शकत नाही. जीवनात आलेले कठीण प्रसंग म्हणजे फक्त तुमच्या सामर्थ्याची चाचणी आहे, त्याला खंबीरपणे सामोरे जा. स्वामींचं नाव घेतल्याने तुमच्या जीवनात आनंद आणि शांती निर्माण होऊन संकट दूर होतात. तुमचं मन शांत असेल तर तुम्ही कोणत्याही कठीण परिस्थितीवर मात करू शकता. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं ध्येय लहान असू द्या किंवा मोठं, त्यासाठी कष्ट केल्याशिवाय ते साध्य होत नाही. तुमच्या विश्वासामुळे तुमचं भविष्य घडतं, त्यामुळे नेहमी सकारात्मक राहा आणि विश्वास ठेवा. स्वामी समर्थांचं स्मरण केल्यावर तुमचं जीवन नव्या ऊर्जेने भरून जातं.
स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा, तुम्हाला एक दिवस नक्कीच त्या तुमच्या प्रयत्नांचं फळ मिळेल. तुमच्या मनातील चांगले विचार तुमचं जीवन सकारात्मक आणि आनंदी बनवतात. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना केल्याने तुम्हाला संकटांना सामोरं जाण्याचं बळ आणि शक्ती मिळते. जीवनात कधीही नकारात्मकता स्वीकारू नका, कारण ती तुमच्या यशाच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे. तुमच्या मेहनतीला प्रामाणिकता असेल तर देव तुम्हाला नक्कीच यशस्वी करेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी संयम आणि सातत्य ठेवा. तुमच्या प्रत्येक कृतीत श्रद्धा आणि सबुरी असेल तर यश तुमचं स्वागत केल्याशिवाय राहणार नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमचं आयुष्य आनंदाने आणि सकारात्मकतेने भरून जाईल. तुमचं मन शांत आणि समाधानी असेल तर कोणताही अडथळा तुमचं नुकसान करू शकत नाही. जीवनात आलेल्या प्रत्येक अडचणीला एक नवीन सुरुवात मानून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या प्रार्थनेत प्रामाणिकपणा असेल तर ती तुमची प्रार्थना नक्कीच फळ देते आणि स्वामींपर्यंत पोहोचते. तुमच्या मनातील श्रद्धा तुम्हाला कोणत्याही कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी बळ देते. स्वामींचं नाव घेतल्याने तुम्हाला मिळणाऱ्या प्रेरणेमुळे तुमचं जीवन यशस्वी होतं. तुमचं भविष्य तुमच्या प्रयत्नांवर आणि विचारांवर अवलंबून असतं, म्हणून नेहमी सकारात्मक राहा. जीवनात येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला स्वीकारा, कारण ते तुमचं भविष्य घडवण्यासाठीच येतात. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी संयम आणि श्रम हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमचं मन शांत असेल तर तुम्ही कोणतीही कठीण परिस्थिती सहजपणे हाताळू शकता आणि तिला पार करू शकता. स्वामींच्या चरणी प्रार्थना करा, कारण स्वामी त्यांची कृपा तुमचं जीवन बदलण्यासाठी पुरेशी आहे. तुमच्या प्रत्येक कृतीत सातत्य आणि सकारात्मकता असेल तर देव तुमचं जीवन यशस्वी नक्कीच करतील. जीवनात असलेल्या संकटांमुळे तुमचं सामर्थ्य वाढतं, त्यांना एक संधी मानून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं आयुष्य आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी तुमचं मन शांत आणि स्थिर असणं आवश्यक आहे. तुमच्या विचारांमध्ये आणि कृतींमध्ये प्रामाणिकपणा असेल तर तुम्हाला कोणताही अडथळा रोखू शकत नाही. स्वामींचं नाव घेतल्याने तुमच्या जीवनात नव्या सकारात्मक ऊर्जेचा जो काही महत्त्वाचा संदेश आहे तो तुम्हाला मिळतो. सकारात्मक ऊर्जेने तुमचं जीवन नवीन बदलाकडे जात असतं. जीवनात आलेल्या प्रत्येक कठीण प्रसंगाला सकारात्मकतेने सामोरे जा, कारण ते तुम्हाला काहीतरी नवीन शिकण्यासाठीच आलेलं असतं. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमचं भविष्य तुमच्या सकारात्मक विचारांवर आणि कृतींवर अवलंबून आहे. तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला संयम आणि सातत्य हे गुण अंगीकारावे लागतील. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना केल्यावर तुम्हाला तुमच्या जीवनातील समस्यांना सामोरं जाण्याचं बळ मिळतं. जीवनात जे काही घडतं ते नेहमीच तुमचं भलं करण्यासाठी घडत असतं.
तुमच्या मनातील सकारात्मकतेमुळे तुम्हाला तुमचं ध्येय गाठण्यासाठी नवीन प्रेरणा मिळते. हा संदेश ज्या भक्तांपर्यंत पोहोचला आहे त्यांना देखील जीवनामध्ये खूप प्रेरणा मिळणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं आयुष्य सुख समृद्धीने भरून जाणार आहे. जीवनामध्ये येणाऱ्या अडथळ्यांचा आता नाश होणार आहे. तुमच्या मनातील श्रद्धा आणि संयम तुम्हाला एक नवीन मार्ग दाखवणार आहे. कठीण परिश्रम केल्यानंतर आता तुम्हाला सुखाचे दिवस अनुभवायला मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप सारा आनंद आणि सुख समृद्धीचे दिवस येणार आहे. तुमच्या जीवनात आनंद टिकवायचा असेल तर परिस्थितीशी जुळवून घ्या आणि समाधानात राहा. आहे त्यामध्ये जो समाधान मानतो तो माणूस खऱ्या अर्थाने सुखी असतो. स्वामींचं नाव घेतल्यावर तुमचं मन शांत होऊन तुम्हाला नवीन ऊर्जा मिळते, जी तुम्हाला यशाकडे नेत असते. जीवनात आलेल्या प्रत्येक प्रसंगाचा आदर करा, कारण तो तुम्हाला काहीतरी चांगलं शिकवण्यासाठी आलेला असतो. मग तो प्रसंग चांगला असू द्या किंवा वाईट असू द्या, त्यातून जो बोध तुम्हाला मिळतो तो खरा गरजेचा असतो. महाराजांच्या कृपेने तुम्हाला जीवनात नवी उमेद आणि प्रेरणा मिळेल. जीवनात आलेल्या प्रत्येक अडथळ्याला एक संधी म्हणून त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. तुमचं जीवन तुमच्या श्रद्धेने आणि कर्माने घडतं, त्यावर नेहमी विश्वास ठेवा. तुमचं यश तुमच्या प्रयत्नांवर अवलंबून असतं, म्हणून प्रयत्न करणं थांबवू नका. जेवढे तुम्ही जास्त प्रयत्न करणार आहात तेवढे जास्त त्याचं फळ तुम्हाला मिळणार असतं. जीवनात कधीच हार मानू नका, कारण स्वामींनी कधीच आपल्याला हार पत्करावायला शिकवलं नाही. जो स्वामींचा भक्त आहे, जो मनापासून स्वामींची सेवा करतो, त्याचा विजय निश्चित आहे. तुमचं भविष्य तुमच्या आजच्या कृतीवर आणि विचारांवर अवलंबून असतं. स्वामींचं नाव घेतल्याने तुमचं मन शांत होऊन तुम्हाला नवीन ऊर्जा मिळते. जीवनात आलेल्या प्रत्येक प्रसंगाला एक नवीन संधी मानून त्याचा आनंद घ्यायला शिका. तुमच्या श्रद्धेने आणि संयमानेच तुमचं जीवन यशस्वी होणार आहे. तुमचा संयम आणि तुमची सकारात्मकताच तुम्हाला खऱ्या ध्येयाकडे पोचवणार आहे. तुमच्या मनातील सकारात्मकतेमुळेच तुम्हाला यशाचा मार्ग सापडणार आहे आणि तुम्ही जीवनात यशस्वी देखील होणार आहात. तुमच्या प्रार्थनेमध्ये श्रद्धा ठेवा. तुम्ही जो जीवनात येणारा जो प्रसंग आहे त्यामधून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. तुमचं जीवन तुमच्या विचारांवरतीच अवलंबून आहे, म्हणून विचार चांगले ठेवा. स्वामींची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. फक्त स्वामींच्या या मार्गदर्शनावर चालण्याचा प्रयत्न तरी करा. 100% प्रत्येक माणूस 100% माणूस प्रत्येक माणूस परफेक्ट नसतो, परंतु जेव्हा माणूस प्रयत्न करतो तेव्हा त्याला यश नक्की मिळत असतं. म्हणून तुम्ही स्वामींच्या या मार्गावर चालण्याचा जरी प्रयत्न केला तरी स्वामींपर्यंत तुमची प्रार्थना नक्की पोचेल. आजचा हा संदेश सर्व स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा होता. हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.